स्वामी समर्थ. महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामधल्या सगळ्या अडचणी ह्या दूर होतात. कलियुगामध्ये सगळ्यात लवकर पावणारे देव म्हणून सत्यनारायण देवांची प्रचिती आहे. आता सत्यनारायण पूजन घरच्या घरी कसं करू शकतो, तर या संदर्भात हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते याच्यामध्ये निरसन होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एक पाट घेतलेला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून खालची जागा पण पुसून घेतलेली आहे आणि ती जागा स्वच्छ करून आपल्याला त्याच्यावरती आसन अंथरायचं आहे. तुम्ही पांढऱ्या कलरचं, लाल कलरचं, पिवळ्या कलरचं आसन अंथरू शकता. त्याच्यावरती मी एक दिवा घेतलेला आहे तेलानं भरलेला आणि दोन साईडला मी समई लावून घेतलेली आहे. त्यासोबत जे आपल्याकडे सत्यनारायण पूजा विधीचं नावाचं पुस्तक येतं, त्याच्यामध्ये म्हणजे पाच अध्याय आहेत आणि त्यासोबतच आरती वगैरे आहे, हे तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडे नसेल तर पाच अध्याय तुम्ही गुगलवरती वगैरे सर्च करून देखील ते म्हणू शकता. आता त्यासोबत मी इथे काय घेतलेलं आहे, एक पाण्याचा तांब्या. तुम्ही याच्यामध्ये तांब्याचा तांब्या, आता माझ्याकडे पितळेचा आहे, याच्यावरती अष्टलक्ष्मी आहे. दुसरा माझ्याकडे जो तांब्याचा आहे त्याच्यामध्ये मी मंगल कलश ठेवलेला असतो, त्याच्यामुळे तो मी हलवलेला नाही आहे. आणि हा पितळेचा दुसरा तांब्या घेतलेला आहे. आता बाकी साहित्यामध्ये गहू घेतलेले आहेत, जे की आपण तां तांब्याच्या खाली ठेवणार आहोत. आणि त्यानंतर पंचामृत अभिषेकासाठी घेतलेलं आहे. त्या तांब्यामध्ये आपण पाणी, त्याच्यासोबत हळद, कुंकू, अक्षदा, फूल आणि एक रुपयाचं नाणं, सुपारी हे टाकणार आहोत आणि आंब्याची डहाळी त्याच्यावरती ठेवणार आहोत. आता आंब्याची डहाळी ठेवू शकता किंवा विड्याची पानं पाच तुम्ही ठेवू शकता, पाच सात विषम संख्येमध्ये. आता समोर देखील मांडण्यासाठी आपल्याला दोन दोन विड्याची पाने लागतात. आता विड्याची पानं जर नसतील तर आंब्याची पाने मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेली आहेत. मलाही विड्याची पानं आज मिळाली नाहीत, त्यामुळे विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं देखील घेऊ शकता, पण शक्यतो विड्याचीच पाने घ्यावी. आणि आता दोन दोन जोडी ते ठेवायची आहे, त्याच्यावरती तीन सुपारी मांडायची आहेत आपल्याला. आणि त्यासोबतच फुले आणि मंजुळा घेतलेली आहे, दुर्वा घेतलेले आहेत, चंदन घेतलेलं आहे आणि वस्त्रमाळ जी आपण अर्पण करणार आहोत. त्यासोबतच इथे आरतीचं ताट करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुपाच्या फुलवाती, त्याच्यानंतर धूप, अगरबत्ती, फुले, त्यानंतर घंटी आपण आरती करताना आपल्याला लागते. त्यानंतर मी इथे प्रसाद म्हणून दोन प्रसाद घेतलेले आहेत, एक गणपती बाप्पांसाठी ज्याच्यावरती तुळशीपत्र ठेवलेलं नाही, दुसरा शिऱ्याचा प्रसाद, जसं की आपल्याला माहिती आहे सत्यनारायण देवांच्या प्रसादासाठी आपण शिरा बनवतो. तर हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध वगैरे आणि हे सगळं साहित्य जमा केलेलं आहे. त्यासोबतच आपल्याला पाच फळांचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आता मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे, जी तुम्हाला दाखवते. चार साईडला आंब्याची डहाळी लावून घेतलेली आहे, दोन समई मांडलेले आहेत, त्याच्याखाली थोडे थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत आणि दिवा जो लावलेला आहे त्याच्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा दीपप्रज्वलन करून घेऊया आणि दिव्याच्या साक्षीने आपण पूर्ण पूजा करणार असतो, म्हणजे अग्निदेवतेच्या साक्षीने. सगळ्यात पहिल्यांदा फोटो जो आहे स्वच्छ पुसून त्याला मी कुंकू लावलेला आहे आणि म्हणजे नारायणाला कुंकू लावलेला आहे. त्यासोबतच जे फोटोमधले सगळे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या कपाळी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्यासोबतच तिथे मंगल कलश पण असतो बघा एक मांडलेला, त्याच्या त्याला देखील आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. आता पहिल्यांदा मी दिव्यांची पूजा करून घेते. त्यामध्ये आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. समईला देखील आपण तशाच पद्धतीने हळद कुंकू अक्षदा लावून जी आहे पूजा करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि पूजा सुरुवात करायची आहे. आता फोटो जे आहे, तुमच्याकडे जर फोटो नसेल तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत तरी का होईना तुम्ही फोटो घ्यावा, किंवा आता गुरुपौर्णिमा आलेली आहे त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवते आहे. तुम्हाला फोटो नसेल तर तुम्ही फोटो अवश्य घ्यावा. आपल्या घरामध्ये सत्यनारायण देवांचा फोटो असलाच पाहिजे आणि फक्त फोटो असूनच उपयोग नाही, तर दर पौर्णिमेला आपल्याला त्याची पूजा देखील करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे फार मोठा नसावा, फार छोटा नसावा, जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढ्या पद्धतीने जशी तुम्हाला पूजा करणं शक्य आहे. आता मी देवघराच्या साईडला माझी पूजा मांडलेली आहे, देवघराच्या समोर देखील तुम्ही करू शकता. आता बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला लागते, जी की आपण विष्णूंचं स्वरूप म्हणून किंवा सत्यनारायण देवांचं स्वरूप म्हणून आपण मांडतो. तर आपल्याला जी बाळकृष्णाची मूर्ती असते सगळ्यांच्याच घरी, तर मी इथे सगळ्यात पहिल्यांदा आसनावरती थोडेसे तांदूळ सॉरी थोडेसे गहू ठेवलेले आहेत, हळद कुंकू लावलेलं आहे आणि त्याच्यावरती जो पाण्याने आपल्याला भरलेला कलश आहे त्याच्यामध्ये आपण हळद कुंकू टाकणार आहोत. हळद कुंकू, अक्षदा, फूल, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे आपल्याला मंगल कलश भरताना आपण कधी पण हे करतो, पण आपल्याला याच्यावरती नारळ नाही ठेवायचा आहे. एक ताटली ठेवायची आहे किंवा एक प्लेट ठेवू शकता तुम्ही, तांब्याची ठेवू शकता. आता माझ्याकडे छोटी तांब्याची नाही आहे म्हणून मी छोटी स्टीलची ठेवलेली आहे प्लेट, जी की शुद्ध आहे, म्हणजे जी की फक्त व्हेजसाठीच वापरली जाते किंवा देवांना प्रसाद वाढण्यासाठी वगैरेच मी वापरते. तर अशी ही प्लेट आहे छोटीशी, त्याच्यामध्ये मी तांदूळ भरून घेतलेले आहेत पूर्ण. आता ही धान्यांचीच पूजा आपण करतो, म्हणजे आपल्या घरामधले धनधान्य हे कधीही कमी पडू नये आणि त्याच्यामध्ये कायम भरभराट व्हावी. आपल्या घरामधला जी काही येणारी संपत्ती आहे, काही येणारा जो काही पैसा आहे तो घरामध्ये टिकावा, नांदावा. आणि फक्त पूजा करून होत नाही, तर ज्या घरामध्ये लक्ष्मीची सेवा केली जाते, लक्ष्मीचा मान असतो किंवा लक्ष्मीला मानपान दिला जातो, त्याच घरामध्ये लक्ष्मी टिकते. आणि त्याचसोबत ज्या घरामध्ये नारायणाची सेवा केली जाते, नारायण म्हणजे जसं की पतीने पत्नीला मान देणं गरजेचं आहे, तसंच पत्नीने देखील पतीला मान देणं तेवढंच गरजेचं आहे. जसं की आपल्याला माहिती आहे लक्ष्मीची कधी येते, जेव्हा आपण विष्णूंची सेवा करतो, विष्णू भगवानची सेवा करतो, ती लक्ष्मीला प्रिय आहे. त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये दोन्ही म्हणजे सुख संपत्ती, धनधान्य हे सगळं रांधण्यासाठी लक्ष्मी नारायण ह्या दोन्हींची देखील पूजा करणं गरजेचं आहे, मान सन्मान करणं गरजेचं आहे आणि घरामध्ये शांतता राहणं गरजेचं आहे. दर पौर्णिमेला तुम्ही हे सत्यनारायण पूजन संध्याकाळच्या वेळी करू शकता. संध्याकाळी पूज पूजा करायची आहे म्हणजे मांडून तुम्ही सकाळी देखील ठेवली तरी चालतं, पण संध्याकाळच्या वेळेला अध्याय पठण करायचे आहे आणि त्याच्यानंतर आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आता मी इथे दोन दोन विड्यांची पानं ठेवलेली आहेत, एक एक सुपारी त्याच्यावरती ठेवलेली आहे. पहिली सुपारी असते गणपती बाप्पांची, दुसरी असते ती कुलदेवतेची आणि तिसरी असते वरुण देवतेची. तर अशा तीन सुपारी आणि बाळकृष्णाची मूर्ती. आणि आता आपल्याला मंगल तिलक लावून घ्यायचं आहे स्वतःला. जर तुम्ही पुरुष असाल आणि तुम्ही पूजा करताय तर अष्टगंध लावून स्वतःला घ्यायचं आहे कपाळाला. आणि जर तुम्ही स्त्री असाल आणि तुम्हाला पूजा करायची आहे तर तुम्ही हळद कुंकू लावून स्वतःला घ्यायचं आहे. आता आपल्याला जे ओम भद्रम कर्णे विष्णुयाम देवा भद्रम पक्षिमाश्च भीर्यजत्रा स्थिरैरंगैस्तुष्टुवांसं तनुभिः व्यशेम देवहितं यदायु स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषः विश्ववेदाः स्वस्ति नो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु हा मंत्र जप करायचा आहे. ओम शांती शांती शांती. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुपारी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्र जप करत त्याच्यानंतर गणपती बाप्पांना त्या विड्याच्या पानांवरती विराजमान करायचं आहे. हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. धूप म्हणजे आपण जे काही अगरबत्ती लावलेली असेल, धूप लावलेली असेल तो आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे दोन वेळा पाच वेळा. आणि दिवा जो लावून घेतलेला आहे त्या दिव्याने देखील आपल्याला औक्षण म्हणजे ओवाळायचं आहे आणि दोन वेळा पाच वेळा. त्यानंतर आपण जो गणपती बाप्पांना प्रसाद दाखवणार आहे, आता मी इथे तुम्ही खडी साखर दाखवू शकता, साखर दाखवू शकता, गूळ खोबरं दाखवू शकता. आता मी इथे ड्रायफ्रूटचा होता मग तो ठेवलेला आहे. आणि म्हणजे तो असा नैवेद्य दाखवायचा की तो पटकन खाल्ला जाईल, आपल्या घरामध्ये संपेल. म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा आपण संध्याकाळच्या वेळेला जेव्हा प्रसाद घेतो ना तर तो प्रसाद आपल्याला संपवून टाकायचा आहे, म्हणजे तो तसंच नाही ठेवायचा. प्रसाद करताना शिऱ्याचा देखील करताना खूप जास्त करायचा नाही. प्रसाद प्रसादाप्रमाणे करावा, छोट्याशा वाटीमध्ये करा. जेवढे तुमच्या घरामधले मेंबर आहेत आणि जेवढ्यांना खाल्ल्यानंतर संपेल प्रसाद म्हणून अशा पद्धतीनेच प्रसाद करावा. आता मी इथे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घेते आहे आणि नैवेद्यावरती परत आपल्याला झाकून देखील ठेवायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की नैवेद्य असंच ओपन राहतो, मग त्याच्यावरती काही फिरून गेला असेल तर म्हणून तो नैवेद्य परत वाया जातो, गाईला देण्यात येतो. मग तो नैवेद्य असं वाया जाऊ नये. आपल्या घरामध्ये आपण जो काही नैवेद्य प्रसाद देवांना दाखवलेला आहे तो आपणच ग्रहण केला पाहिजे. आता मी गणपती बाप्पांची पूजा झाल्याच्या नंतर ना वरुण देव कुलदेवतेची पूजा करते आहे. तर कुलदेवतेला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय काय म्हणायचं आहे हे तुम्हाला सत्यनारायण पूजा विधी या क पुस्तकामध्ये या पोथीमध्ये दिलेलं आहे. तरी पण मी तुम्हाला म्हणून दाखवते की जे आपण कुलदेवतेची पूजा करतो आहेत तर ओम श्री कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी म्हणून चंदन अर्पण करायचं आहे. ओम कुलदेवताभ्यो नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, अक्षता अर्पण करायच्या आहेत. हरिद्राम कुंकुम सौभाग्य सौभाग्यद्रव्याने समर्पयामी, हळद हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सुप त्याच्यानंतर सुपारीला. त्यानंतर कुलदेवताभ्यो नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणून पुष्प अर्पण करायचं आहे. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः धूपम आग्रपयामी, धूप म्हणजे जे आपण उदबत्ती ओवाळतो त्याला आपण धूपम आग्र आग्रपयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर श्री कुलदेवताभ्यो नमः दीपम दर्शयामी म्हणजे दिव्याने ओवाळायचं आहे. आता जसं कुलदेवतेचं तुम्हाला सांगितलं तसंच गणपती बाप्पांचं पण तसंच करायचं आहे. तर आणि वरुण देवतेचं पण तसंच म्हणायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला बाळकृष्णाचे जेव्हा आपण मूर्तीचं पूजन करतो त्यावेळेला देखील तसंच म्हणायचं आहे. आणि आपण जेव्हा नैवेद्य दाखवत असतो त्यावेळेला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून तुळशीपत्र आपल्याला पाण्यात बुडवून ते तीन वेळा फिरवून सुपारीच्या समोर ठेवायचं आहे. म्हणजेच आपण नैवेद्य अर्पण करतो आहोत. तर आता बाळकृष्ण देवतांची पूजा करताना आपल्याला श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः असं म्हणायचं आहे किंवा ओम गोविंदाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आता मी पाण्याने अगोदर अभिषेक करून घेतला, त्यामुळे त्याच्यानंतर पंचामृताने पंचामृत मी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. दूध, दही, मध, तूप, साखर असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा एक एक जरी जरी केलं तरी चालतं. पंचामृत आपल्याला नैवेद्यामध्ये देखील दाखवायचं असतं, पण मी इथे शिऱ्याचाच नैवेद्य दाखवलेला आहे. पंचामृताचा देखील दाखवतात, शिऱ्याचा पण दाखवतात, म्हणजे दोन्ही नैवेद्य तितकेच महत्त्वाचे आहेत. तर मी आता पंचामृताने अभिषेक करते आहे. तर मग अभिषेक करताना आपल्याला ओम गण ओम गोविंदाय नमः गोविंदाय नमः या मंत्राचाच मंत्रजाप तुम्ही करू शकता. त्यानंतर बाळकृष्ण देवतांना आपण चंदन अर्पण करायचं आहे. विलेपनार्थी चंदनम समर्पयामी म्हणायचं आहे. श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः. अलंकारार्थी अक्षतां समर्पयामी, हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामी ह्या मंत्राचा म्हणजे हे म्हणायचं आहे. आणि हळदी कुंकू आणि अक्षता समर्प समर्पण करायचे आहे. त्यानंतर बाळकृष्ण देवताभ्यो नमः कुलदेव ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी म्हणायचं आहे. त्यानंतर बाळकृष्ण देवताभ्यो नमः धूपम आग्रपयामी दीपम दर्शयामी हे म्हणत म्हणत आपल्याला धूप म्हणजेच अगरबत्ती ओवाळायची आहे, दीप म्हणजेच दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि जे आपण बाळकृष्णाची मूर्ती आहे त्याला विराजमान करायचं आहे. जे आपण प्लेट ठेवलेली आहे त्याच्यावरती किंवा जे तामण ठेवलेलं आहे त्यावरती त्याच्यामध्ये तांदूळ पूर्ण भरून ठेवायचे आहेत. आता ज्या तांदूळ आणि गहू आहेत किंवा जे काही आपण जे निर्माल्य आहे आपलं दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उत्तरपूजा करतो त्याचं काय करायचं आणि ते म्हणजे कसं कसं त्या निर्माल्यामध्ये टाकायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर आता बघा, जे आपण नैवेद्य दाखवणार आहोत त्यास त्याच्यासमोर काय करायचं, पाण्याने भरीव चौकोन काढायचा, म्हणजे पाण्याने चौकोन चार बाजून असे करायचं, मध्यभागी पण पाणी लावायचं, म्हणजे पाण्याचा भरीव चौकोन आपण त्याला म्हणतो. त्यावरती शिराचा नैवेद्य ठेवायचा आणि गायत्री मंत्र म्हणायचा. त्या वाटीत तुळशीचे पान ठेवायचं, नंतर दुसरे तुळशीचं पान घ्यायचं, पाण्यात बुडवून तीन वेळा नैवेद्याभोवती फिरवायचं आणि ही हे म्हणताना काय करायचं तर मंत्र आहे सत्यतम वर्तेन परिसिंचयामी ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर नंतर तुळशीचे पान जे आहे ते बाळकृष्ण मूर्तीसमोर ठेवताना ओम प्राणया प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदा उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते दुसरे तुळशीचं पान आपल्या पाण्यात बुडवून बाळकृष्णाच्या मूर्तीजवळ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक ते पाच जे अध्याय आहेत ते आपल्याला वाचन करून आरती करायची आहे. तर हे विधी जो आहे तो संध्याकाळच्या म्हणजे आपण प्रदोष समय म्हणतो ना, म्हणजे संध्याकाळी सहा सात म्हणजे पाच वाजल्यापासून, तर ह्या टायमिंगमध्ये सत्यनारायणाचं पूजन केलं जातं. तर त्याच टायमिंगमध्ये आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजन करायचं असतं. कधी कधी दोन पौर्णिमा आलेल्या असतात, तर जी सूर्याने पाहिलेली आहे आणि दिवसभर आहे आणि संध्याकाळी संध्याकाळ व्हायच्या आत संपलेली नाही आहे, म्हणजे संध्याकाळी आहे, त्या पौर्णिमेला आपल्याला पूजा करायची असते. तर अशा दोन आल्या तर आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही. ज्या म्हणजे स पौर्णिमा समाप्ती दिलेलं असतं कॅलेंडरवरती आणि पौर्णिमाची आरंभ, तर आरंभ कधी झालेली आहे आणि समाप्ती कधी झालेली आहे, संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्या दिवशी येते त्या दिवशी आपल्याला ही पूजा करायची आहे, सत्यनारायणाची पूजा. आणि दर महिन्याला ही पूजा केल्यानंतर खरोखरच घरामध्ये ना बरकत येते. म्हणजे घरामध्ये बऱ्याच जणांचे हे अनुभव आहेत, माझा स्वतःचाही आहे आणि मला हे खूप म्हणजे केल्यानंतर प्रसन्न वाटतं. घरामधलं जे काही आपण महिन्याला पौर्णिमेला सत्यनारायण करत होते, तर ह्याच्यासाठी उपवास वगैरे करायची. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही संध्याकाळपर्यंत उपवास करू शकता. अर्थात सत्यनारायणाचं पूजन आहे म्हटल्यानंतर संध्या बऱ्याच जण पौर्णिमा देखील करतात, तर पौर्णिमा करत असाल तर हरकतच नाही आहे, पण जर तुम्हाला शक्य होत नसेल तर जेवण करून जर केलं तरी चालतं. आता मी समोर रांगोळी काढून घेते आहे. त्या अगोदर मी जे नैवेद्य आहे ते दाखवून घेतला, त्यानंतर जे वस्त्र आहे ते वस्त्र अर्पण केलं बाळकृष्णांना आणि फोटोला देखील फोटोला देखील कुंकू लावून घेतलं. मी अगोदरच कुंकू लावून घेतलं होतं सगळ्यांना, त्यामुळे फक्त सत्यनारायण देवांना कुंकू लावून घेतलं. त्यानंतर रांगोळी छोटीशी काढणार आहे मी, कारण की सुशोभीकरण करणं म्हणजे छान आपल्याला प्रसन्न वाटतं वातावरण पूजा केल्याच्या नंतर. त्यासाठी आपल्याला थोडी छोटीशी रांगोळी काढायची आहे, म्हणजे तुम्ही कोणती पण काढू शकता. तर मी साचाने काढते आहे, हाताने काढू शकता, कोणत्या पण म्हणजे डिझाईनची काढू शकता, किंवा की जे आपण लिहितो की श्री सत्यनारायण देव प्रसन्न असं लिहितात बरेच जण, तर तसं तुम्ही काढू शकता. आता मी छोटीशी रांगोळी काढते आहे. त्यानंतर मी एक ते पाच हे अध्याय वाचून घेणार आहे आणि त्यानंतर आरती. तर अशी ही छोटीशी साधी सोपी अशी पूजा आहे जी की कोणीही पौर्णिमेला करू शकतो आणि हे करण्यासाठी ब्राह्मणांचीच आवश्यकता आहे असं नाही. आता तुम्ही जर एकट्या करणार असाल तर तरीसुद्धा तुम्ही एकट्या करू शकता. हे मी तुम्हाला केंद्रातल्या पद्धतीने सांगते आहे आणि मी जे तुम्हाला जी पोथी दाखवली ती देखील केंद्रातलीच आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगते आहे. एकटे पूजेला बसू शकतात का? हो, बसू शकतात. जर तुमच्यासोबत बसण्यासाठी मिस्टर म्हणजे त्यांना वेळ नसेल पौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही एकटे देखील ही पूजा करू शकता. असं काही नाही आहे की त्यांनी म्हणजे जोडीनेच करायची आहे पूजा. आता ही पूजा कोण कोण करू शकतं? कुणीही करू शकतं. सवाष्ण करू शकतात, ज्या सवाष्ण नाही आहेत त्याही करू शकतात. आता ज्या कुमारिका आहेत त्या करू शकतात, मुलं करू शकतात, म्हणजे पुरुष मंडळी करू शकतात, कोणी पण ही पूजा करू शकतं. याच्यामध्ये अशी अट काहीच नाही आहे. आता सत्यनारायणाची जी आरती आहे मी तुम्हाला ती दाखवते आहे. अध्याय वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला आरती करायची आहे. आता अध्याय छोटे छोटेसे आहेत आणि त्या अध्यायांमध्ये खूप मर्म आहे की जे सत्यनारायण देवांची कृपा म्हणजे कशा पद्धतीने झाली आणि जर आपण त्यांचं जे त्यांचे नियम आहेत त्याचं उल्लंघन केलं तर त्याचा कोप देखील कसा होतो हे देखील ह्या अध्यायांमध्ये दाखवलेलं आहे. आणि परत सत्यनारायण देव हे इतके दयाळू आहेत की जेव्हा आपण ते जे आपली चूक आहे ते मान्य करतो आणि आपण परत ती चूक सुधारतो त्यावेळेला ते परत आपल्यावरती कृपाळू होतात, हे अध्यायामधून आपल्याला दिसून येतं. तर आता मी अध्याय वाचून घेऊन त्याच्यानंतर तुमच्यासमोर जे पुस्तक आहे पोथी आपली त्याच्यावरती हळदी कुंकू लावते आहे, जे स स्वामींचा फोटो आहे तिथे अष्टगंध लावते आहे स्वामींना. त्यानंतर मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही अडचणी चालू आहेत, मग ते आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो, कसलेही कष्ट असो, त्याच्यासाठी आपल्याला निवारण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती करताना आपल्या घरामध्ये सगळे मेंबर संध्याकाळच्या वेळेला प्रेझेंट म्हणजे त्या आरतीमध्ये सहभागी व्हावे आणि आरती सगळ्यांनी मिळून करायची आहे. भले अध्याय तुम्ही एकटे वाचत असाल किंवा जे अध्याय आहे तुम्हाला वाचणं शक्य नसेल, यूट्यूबला देखील लावून तुम्ही मनोभावे ऐकू शकता तुमचं काम होईपर्यंत. तर आता जेव्हा आपण पौर्णिमेच्या वेळी म्हणजे ही पूजा करतो त्यावेळेला आपल्याला थोडाफार वेळ त्याच्यासाठीच काढून ठेवायचा आहे आणि अध्यायाचं पठण आपण महिन्यातून एकदा तरी करावंच करावं. तर अध्याय आपल्याला पठण करून त्याच्यानंतर संध्याकाळी आरती सगळ्यांनी मिळून करायची आहे, प्रसाद सगळ्यांना वाटप करायचा आहे, मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत आणि छोट्यांना जे आहेत ते सगळ्यांनी आशीर्वाद पण घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पूजेचा आणि पाया पडायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे आणि नैवेद्य ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीने दर पौर्णिमेला खूप सोप्या आणि छोट्याशा साहित्यांमध्ये आपण पूजा करू शकतो. आता पूजा झाल्याच्या नंतर ना मी तुम्हाला दाखवते की जे निर्माल्य आहे त्याचं काय करायचं आहे. तर जे गहू आहेत ते गहू तुम्ही तुमच्या खात जे जेवणाचे गहू आहे त्याच्यामध्ये टाकू शकता परत धान्यामध्ये. आता तांदूळ जे आहे ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता आणि जर म्हणजे तुम्हाला ते तुम्ही खाण्यामध्ये पण वापरू शकता, पण जे आपण नॉनव्हेज वगैरे करतो त्याच्यामध्ये ते अजिबात वापरायचे नाही, म्हणजे भातासाठी बिर्याणीसाठी वगैरे ते आहे त्याचा गोडच पदार्थ काहीतरी करायचा, म्हणजे दू तांदळाची खीर वगैरे तुम्ही करू शकता किंवा दूध भात किंवा गोड भात असा असं तुम्ही काही करू शकता म्हणजे त्या तांदळाचं. आता जे निर्माल्य बाकीचं फुलं वगैरे जे आहे ते तुम्ही झाडांच्या बुडाला टाकू शकता. पाणी जे आहे तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि बाकीचं जे दिवेसुद्धा आहेत, दिव्यांमधली जी वात आहे त्याचंसुद्धा आपल्याला जे आहे जमा करून ते त्या वाती जे आहे ते जमा करून असेही आपण रोजच्या देखील पूजेमधल्या ज्या काही वाती असतात ना, म्हणजे रोज आपण दिवा लावलेली वात ती देखील म्हणजे तीसुद्धा खूप सिद्ध झालेली असते. आपण देवांच्या समोर ती दिवसभर लावलेली असते, संध्याकाळी लावलेली असते. मग ती वात जी आहे ती आपण असेच म्हणजे कचऱ्यात टाकू नाही शकत तर किंवा झाडांच्या बुडाला पण टाकायची नाही, ती आपल्याला जमा करायची आहे एका डब्बीमध्ये. ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळतो, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी, कधी पण जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला ती कापूर, लवंग आणि तमालपत्र ह्याच्यासोबत जाळायची आहे. आणि त्याच्याने किंवा तुम्ही फुलांचा जो आपण जे फुलं असतात आपण जे पूजेसाठी वापरलेले त्यांना देखील वाळवून त्यांचे त्याच्यापासून धूप बनवू शकता. मिक्सरमध्ये काय करायचं, ते फुलं जे आहे ते फुलं एकत्र करायचे, थोडंसं तूप टाकायचं, त्याच्यामध्ये त्या वाती टाकायच्या आणि सगळ्यांना एकत्र करून त्याचं धूप बनवायचं आणि तो देखील तुम्ही जाळू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे निर्माल्य जे आहे ते अशा पद्धतीने वेगळं करायचं आहे. तर अशी ही छोटीशी सत्यनारायण देवांची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता जे सत्यनारायण देवांच्या पूजेसाठी जेवढं लागतं साहित्य मिनिमम कमीत कमी ते मी तुम्हाला सगळं काही दाखवलेलं आहे. बाकी इच्छेचा भाग आहे, तुम्ही जास्ती करू शकत असाल तर जास्त तुम्ही करू शकता. चौरंग किंवा पाट याच्यावरती आपल्याला फक्त मांडायचं आहे एवढंच. तर अशा पद्धतीने आपल्याला सत्यनारायण देवांचं दर महिन्याला घरच्या घरी पूजन केल्याने आपल्या घरामधले पूर्ण सगळे दोष नाहीसे होतात. आपल्या घरामधले जे काही वाईट शक्ती आहे किंवा जे काही दोष आहेत त्या सगळ्यांवरती त्यांची कृपादृष्टी पडते आणि ते सगळे नाहीसे होऊन आपली भरभराट होते. तर जर तुम्ही रेंटनं राहत असाल, स्वतःचं घर असेल किंवा काही काही कुठल्याही घरामध्ये तुम्ही करू शकता. असं काही नाही की रेंटच्या घरामध्ये करावं का नाही करावं. आपलं स्वतःचं घर व्हावं म्हणून देखील बरेच लोक ही सत्यनारायणाची पूजा करतात आणि त्यांचे बऱ्याच जणांचे झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.